नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या तन्वी आणि आपल्या विशालमध्ये जे आहे कॅप्टनसी टास्कमध्ये जे आहे खूप मोठे एकदम भांडणं झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगतो की मित्रांनो, बिग बॉसचा जे न्यू प्रोमो आमच्यासमोर रिलीज झाला आहे आणि बिग बॉसमध्ये जे आहे या कॅप्टनसी टास्क चालू होता आणि त्याच्यामध्ये जे आहे ग्रह ठरवणार कंटेस्टंट जे म्हणजे उमेदवाराचे जे आहे दिशा ठरवणार की कोण कुठं असं काय जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो, मग याच दरम्यान जे आहे तर आपले तन्वी जे आहे ते विशालला म्हणते की मी फक्त माझ्या टोळीला सपोर्ट करते. आणि मग वि- विशाल म्हणते मित्रांनो की तू ना फक्त असंच एकदम पचकांडी म्हणजे असं असे फालतू हरकतेच करत राहील, कारण की जे आहे तू फेअर गेम खेळणार नाहीच तू अ, पुरा बिग बॉसमध्ये जे आहे. मग मित्रांनो, तन्वी म्हणते की बघा, विशालसारखं मी बिलकुल खेळत नाही, तुमची फाटते म्हणून तुम्ही म्हणजे जे आहे माझ्यासमोर म्हणजे टिकत नाही. तर मित्रांनो, हे ऐकून जे आहे विशाल म्हणते की बघा बघा सगळे मित्रांनो, उमेदवार बघा, हे कसं काय आली, ह्याला ना फेअर गेम खेळताय ना आणि फक्त यांनी इथं बी कॅप्टनसी टास्कमध्ये जे बी आहे चीटिंग करत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे एक आमच्यासमोर न्यू प्रोमो रिलीज झाला आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमच्या राय कमेंटमध्ये नक्की द्यावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.